नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन भरती 2025, एकूण पदे 1075 आणि त्यापेक्षा अधिकसुद्धा जागा इथं भरली जाणार आहे. तर ही पदे कोणकोणती भरली जाणार आहेत, त्यासाठी आपल्याला कोणत्या शैक्षणिक पात्रतेची आवश्यकता आहे, वयोमर्यादा काय आहे आणि अर्ज कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. गव्हर्नमेंट जॉब SSC अंतर्गत तब्बल 1075+ पदांची भरती होणार आहे. कर्मचारी निवड आयोगामार्फत केंद्र सरकारच्या विविध मंत्रालये, विभाग आणि कार्यालयामध्ये multitasking non technical staff MTS तसेच हवालदार CBIC आणि CBN पदासाठी मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. या भरतीद्वारे एकूण सुमारे 1075+ रिक्त पदे भरली जाणार असून इच्छुक उमेदवारांसाठी ही एक उत्तम संधी आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज सादर करावेत. भरतीची जाहिरात स्टाफ सिलेक्शन कमिशनद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा विभाग स्टाफ सिलेक्शन कमिशनद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे sarkarinokari मिळवण्याची सर्वात उत्तम चांगली संधी इथे तुमच्यासाठी चालून आलेली आहे. एकूण पदे 1075+ जागा इथे भरले जाणार आहे. पदाचे नाव मल्टीटास्किंग स्टाफ MTS तसेच हवालदार हे आहे. त्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, उमेदवार हा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी तुमचं वय 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 27 वर्ष वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहे. भरतीचा कालावधी परमनंट जॉब आहे. कायमस्वरूपी नोकरी मिळवण्याची ही सर्वात चांगली संधी आहे. नोकरीचा विभाग संपूर्ण भारतभर आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी परीक्षेच्या सूचनेमध्ये दिलेल्या सूचना काळजीपूर्वक पाळाव्यात. उमेदवारांनी शैक्षणिक पात्रता, वय, शारीरिक आणि वैद्यकीय मानके इत्यादी आवश्यकता पूर्ण केल्या पाहिजेत आणि ते या पदासाठी पात्र आहेत त्यांनी खात्री करून घेतली पाहिजे. शुल्क 100 रुपये. महिला उमेदवार आणि अनुसूचित जाती जमातीसाठी परीक्षा शुल्क ही 100 रुपये आहे. जसे SC, ST, ESM, PWBDसाठी 100 रुपये आहे. उमेदवारांना एकापेक्षा जास्त अर्ज आढळले तर आयोग सर्व अर्ज रद्द करतील.
आयोग सर्व अर्ज रद्द करतील. आणि उमेदवारांना ऑनलाईन अर्जात त्यांचे योग्य आणि सक्रिय ईमेल पत्ते, मोबाईल क्रमांक भरणे गरजेचे आहे, कारण SMS आणि पत्रव्यवहारद्वारे तुम्हाला सर्व काही माहिती पुढे मिळत असते. उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी परीक्षेच्या तारखेशी संबंधित नवीनतम अपडेटसाठी आयोगाची वेबसाईट म्हणजे https://ssc.gov.in तसेच संबंधित प्रादेशिक कार्यालयाची वेबसाईट नियमितपणे तपासावी, ज्यामध्ये परीक्षेची तारीख, रिक्त पदे आणि इत्यादींचा समावेश असेल. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 24 जुलै 2025 पर्यंत अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे. 24 जुलैच्या आतच तुम्ही अर्ज सादर करून टाकावी. या भरतीची सविस्तर PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देत आहे. तसेच ऑनलाईन अर्जाची लिंकसुद्धा तिथेच तुम्हाला भेटेल. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.